हाय गाईज, नमस्कार सर्वांना. मी JADHAV AMAN पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि पुन्हा एकदा उद्या आहे माझ्या गावची टुर्नामेंट मुंबईमध्ये आणि आम्ही खेळायला चाललो आहे 300-350 किलोमीटरचा प्रवास करून मुंबईमध्ये. तर पुढे पुढे व्हिडिओ पाहत राहा, थ्रिल घ्या सामन्याचा आणि ट्रॅव्हलिंग करताना येणारा अनुभव तुम्हाला पाहायला मिळेलच. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. मित्रांनो, हे बघा, आम्ही निघालो आहे आता फायनली मुंबईमध्ये आमची जायची तयारी झाली. आणि हे बघा, पंकज बेलकर आमचा उत्कृष्टचा फलंदाज, गोलंदाज. काय घेऊन चाललाय भावा? स्टंप. स्टंप गावावरून स्टंप आम्ही घेऊन चाललो आहे, कारण आमची टुर्नामेंट आहे ना गावची. सो आम्ही स्टंप पण घेऊन चाललो आहे आणि खरंच एक वेगळी थ्रिल आहे, वेगळी मजा आहे. तुम्हाला पुढे पुढे पाहायला मिळेलच. आणि आमचा हा पकाव ओपनर आमचा, काय माहिती उद्या काय दिवे बिवे लावणार आहे की नाही. हे आमची बॅट वगैरे आम्ही तयारीत आहे. आमची गाडी आता तिकडे संतुदा तिकडे रेडी होईल आणि आम्ही निघू. बोम. मित्रांनो, आम्ही चाललो आहे खेळायला आणि तुम्ही पाहू शकता आम्हाला घेऊन चालले संतो दादा. आणि आता आम्ही ते बघा, ते देवाची आमच्या पूजा चालली आहे, जखमा देवीची. यस लागू दे रे.
समोरची एक पार्ट त्यांचा सगळ्यांचा.
हां थांबा, एक फोटो बिटो घ्या जरा. हे कोण आहे ते?
बारका कुठं पण गाडी घेणार आहे.
चला भावानो, गॅससाठी थांबलोय आणि आता आम्ही चाललोय. थोडा एरिया चेक करतोय. क्या फोकस भाई, कैसा लग रहा है? हाँ, क्या मुंह में क्या मावा है? मित्रांनो, आम्ही थोडा आता इथे गॅस भरण्यासाठी थांबलोय. आता लोणेरेच्या पुढे, लोणेरे, तर बघूया पुढे आता. मित्रांनो, फायनली आम्ही आता मुंबईमध्ये पोचलोय आणि आता आम्ही इथे चहा पितोय. सो तर वाजले सकाळचे 5, 4:45 आणि आता आम्ही चहा पिऊन चाललोय आमच्या मैदानाच्या दिशेने. मित्रांनो, फायनली आम्ही आता चर्चगेटला पोचलो आहे. तुम्ही बघू शकता, चर्चगेट स्टेशन आहे इकडे समोर.
आणि इकडे आता आम्ही आंघोळी विंगोळीच्या शोधात आलो. आमची ते गाडी पार्क केली. मित्रांनो, फायनली आम्ही आता आंघोळी बिंगोळी करून मस्तपैकी प्रातःविधी करून आम्ही चाललो आहे आता आमच्या गाडीच्या इथे. तुम्ही बघू शकता. आणि आमची टुर्नामेंट आहे.
ही गाडी आपण भाड्याने लावली.
कुठली? हां, ही गाडी भाड्याने लावली आहे. आता आम्ही आता बॅट वगैरे ठेवलं आहे. सो आता आम्ही आमच्या गाडीच्या इथे पुन्हा एकदा आलेलो आहोत. सो पुढे पुढे तुम्ही बघत राहा. आमचे सर्व प्लेयर्स येलो आर्मी तयार झाले आता. येलो आर्मी गबरू शेठ. मित्रांनो, आम्ही गावावरून येऊन इथे पोचलो आहे. आंघोळी वगैरे झाले आमची आणि आता मैदानाच्या दिशेने रवाना झालो आहे म्हणजे. तर अजून पण बघा मैदानामध्ये कोणीच नाही आलं आहे. सो आम्ही गावावरून आलो. हे बघा मैदानाचा गेट आहे, ओव्हल मैदान आहे, पूर्ण काळोख आहे. 6:30 वाजायला आलेत. हे बघा आमचे पोरं इथे उभे आहोत आणि आम्ही बघूया आता नाश्ता बिष्टा काय मिळतोय काय. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय मैदानमध्ये बोकलायला. हॅलो और सब लोग.
और साथ में चल रहे सब लोग, वो सब सामान लेके चल रहे.
अरे कुठं आहे? हॅलो, अरे आहेस कुठे?
अभी तो कोई आया नहीं भेंडी गवार. चलो चलो जाता है, चलो बाय. हाय गाइस, ये देखो ओवल मैदान, आपने कभी देखा नहीं होगा, आज देख लो, बाद में फिर से देखना नहीं होगा. हाँ, ये कबाड़ी है. अंदर नहीं, अंदर गुरा बिरा जाना नहीं मांगता इसलिए. और ये सब लोग है इधर उनारने के लिए आए हैं और मैं भी उनार लेके आया हूँ.
मित्रांनो, आता आमच्यासोबत सचिन तेंडुलकर पुढे चाललाय, पंकज तेंडुलकर. आणि ये देखो तेंडुलकर.
ये देखो, ये देखो,
और
हमारे पीछे बैठे हैं, पीछे आ रहे हैं, वो हमारे स्पॉन्सर है.
महेंद्र सिंह धोनी, धोनी धोनी महेंद्र सिंह धोनी है. ये सचिन पंकज तेंदुलकर.
वो जा रहे हैं खुटिया लेके.
और
ये देखो खुटिया लेके जा रहे हैं वो.
शुभमन गिल.
एक जो आगे जा रहा है ना, आगे स्टार है वो कौन है?
ये देखो आगे स्टार है वो, कोई उसका नाम नहीं मालूम, ये नया नया आया है अभी.
वो शुभमन बिल, शुभम वो बिल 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 है वो. तो आगे आगे देखो जलवा आप
ये देखो इसको ऊन लग रहा है इसलिए देखो उसने टोपी पहना है.
तेंदुलकर है वो, तेंदुलकर है भाई, फोकस तेंदुलकर, पंकज तेंदुलकर.
ये देखो इधर अंदर है सब टॉयलेट वगैरह सब है. ये देखो अभी जाता है हम, चलो बाद में मिलता है अभी, बाय बाय. हम अभी सड़ा पे पहुंचे हैं खलाटी के, अभी जा रहे हैं पोरा को ढूंढने के लिए और ढूंढता है, बाद में देखता है क्या होता है. आज सबको हमने सुबह सुबह बहुत जनों को पैसा दिया है, अब देखता है कभी मिलता है क्या, मिला तो लेके जाएगा, नहीं तो हिला के लेके जाएगा.
ये देखो ओवल मैदान, ये सब है लड़के लोग. क्या बोलने का, मैं भी पहली बार आया हूँ अभी.
मी पहिली बार.
ये देखो वल्टा लेके जा रहे हैं, ये इधर दूसरा वल्टा लेके जा रहे हैं खेलने के लिए. वो बोलते हैं ना और ये हमारा काम वाला है, अभी इधर काम के लिए लेके आया इधर अभी.
पानी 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 पाजने को.
हाँ, एक कप पानी कम चाय, इसलिए बोलते हैं इसको. ये हमारा डेबू भाई है, छोटा छोटा डॉन, छोटा डॉन है हमारा.
और हमारा पीछे आदमी है
ये देखो दो लोग, इसका नाम क्या है?
ये झाटू. एक
झाटू नहीं, झाटू ऐसा ऐसी गंदी बात नहीं बोलने का.
शुभमन बिल है.
चलो ये कुत्ता भी देखो देखने के लिए आया इधर लोगों को. ये पांढरे पांढरे दिख रहे हैं वो बगले हैं, वो देखो.
इकडे बघ ना आहे.
करा ना
तू शॉट मार. नाही नाही, पण नारळ
मग दादा जोडीला पाहिजे.
पहिली गाठ मार, नंतर टाक ना.
हाय मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आणि आताच आमच्या गावची टुर्नामेंट होती आणि आम्ही आता तो माझ्या पन्हाळी या संघाने सामना जिंकला आहे, विजय झालेत ते. सो आता मी गावी पोचलो आहे, म्हणजे सकाळी आता वाजलेत 10, आताच गावी आलो. सो इथे व्हिडिओ स्टॉप करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.